नमस्कार मित्रांनो, मोफत भांडी वाटप योजना 2025 सरकारकडून मोफत भांडी सेट अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल आणि जर काम करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. या लाभार्थींना नोंदणीकृत शेतकऱ्यांना सरकारकडून भांडवली संच दिला जातो. या संचामध्ये एकूण 30 भांडी असतात. नियमित खर्चासाठी भांडी खरेदीसाठी पैसे गमावे लागतात आणि त्याच्या जीवनात मदत होते. योजना महाराष्ट्र इमारत व इतर काही कल्याणकारी मंडळाने सुरू केलेली आहे. सुरक्षितता याचे जीवनमानावर सुधारेल आणि आर्थिक बचावातील होईल. काही अटी आहेत. अर्ज शेतकरी राज्यातील फुले यांचे वय 18 ते 60 वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. तसेच तो नियंत्रण मंडळ नोंदणीकृत आणि नोंदणी सक्रिय आहे. अर्ज प्रक्रिया खूप सोपी आहे. अर्ज दोन प्रकारे करता येतात, संधी आणि ऑफलाईन. अधिकृत अर्जासाठी बॉर्डरची अधिकृत वेबसाईट, मी तुम्हाला वेबसाईटचे लिंक कमेंट बॉक्समध्ये देईल. वेबसाईट ओपन केल्यानंतर गृह उपयोग संता संच योजना या पर्यायावर क्लिक करून नोंदणी क्रमांक वापरून अर्ज करा. ऑफ अर्जासाठी उमेदवाराच्या उमेदवारीवर अर्ज भरतात. त्यांना लक्षात ठेवा की या अर्जासाठी कोणतेही माध्यमाशी पैसे देऊ नये. सर्व कागदपत्रे आणि संपूर्ण भरली याची खात्री घ्या. तसेच वितरणाची तारीख आणि ठिकाणाची माहिती स्थानिक कार्याशी संपर्क राहावे. ही योजना या सर्व पात्र असलेले सर्व उमेदवार अर्ज करू शकतात. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.